नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर.
नरेंद्र मोदींचं सरकार आल्यानंतर गेल्या 5-6 वर्षापूर्वी नरेंद्र मोदींनी FRP देणं बंधनकारक केलं. आधी आपल्याला FRP काय माहित होतं का? आधी आपल्या कारखान्याचा साखर उतारा 12.5-13 येत होता, येत होता का नाही? बागायतदार कुणी सांगावं. आणि आता ज्यावेळेस FRP देणं बंधनकारक केलं त्यावेळेसपासून आपला साखर उतारा एकदम 10च्या मध्ये कसं काय आलं? जमीन बदलली का पाणी बदललं का नदी बदलली का काय बदललं की जेणेकरून साखरेचं एकदम 10च्या मध्ये आलं? याचा अर्थ की हे कारखानदार हे आपले लूट करतायत. गेल्या वर्षी आपला जो ऊस मशीनने कट करून गेला, हार्वेस्टरने ऊस गेला असेल ना आपला गेल्या वर्षी मांजराला, बरोबर आहे ना? मांजराचा ऊस जो गेला हार्वेस्टरने, एक तर त्या हार्वेस्टरमुळं आपल्या शेतामध्ये ऊस कट झाल्यानंतर अक्षरशः आपल्या दैवारात पडल्या जसं पेंडवंत होत आहे तसं ऊसाच्या रसानं सगळं शेत तसं होत होतं. म्हणजे आपला ऊस जर 50 टन निघणार असेल तर ह्या हार्वेस्टरमुळे आधी 40 टन निघायला लागला, बरोबर आहे? उतारा आपला 10 टन कमी झाला, कारण की एका ऊसाचे 25 तुकडे व्हायला लागले, त्याच्यातला निम्मा रस गळून चालला, इथून तिथं जायचं तिथं पुन्हा वजन कमी व्हायला लागलं, म्हणजे शेतकऱ्याचे नुकसान 10 टना तिथं झाली. पुन्हा त्याच्यामध्ये यांनी काय केलं, 7.5% पाचटीचं कपात केलं, बरोबर आहे? हा आवाज आम्ही 4 महिन्यापूर्वी उठवला किंवा 7.5% पाचट कपात कशासाठी? कारण की जर 2 एकरामध्ये 2.5 एकरामध्ये आमच्या शेतकऱ्याचा 100 टन ऊस जात असेल तर त्या 100 टनामध्ये 7.5 टन कपात कशी काय केली? सहकार राज्यमंत्री आमचे मुरलीधर मोहोळ आपले पुण्याचे, ते माझ्या ऑफिसला आले असताना आम्ही त्यांच्या कानावर हा विषय घातला, त्यांना पत्र दिलं. हे समजल्या समजल्या लगेच यांना पुळका आला, लक्ष्मीसाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही पाचटीची कपात केलेली रक्कम परत द्यायला लागलो. अरे तुम्ही आधी कापली का हे सांगा ना, कुठल्या नियमात कापली? आणि त्यांचा एक मुनीम आहे, त्याला चहा प्यायचा अधिकार नाही, आणि ते काय म्हणतो की हे श्रेय घ्यायला लागले. अरे आम्ही शेतकऱ्याच्या कष्टाचं श्रेय घेतो, शेतकऱ्याच्या कष्टाच्या घामाचा मोबदला आम्हाला योग्य मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही काही करायला तयार आहे. तुमच्यासारखं कुठल्या तरी मालकाची हुजरेगिरी करण्यासाठी आम्ही जन्मलेलो नाही, तर आम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी बांधील आहे. आज एक त्यांचा व्हाईस चेअरमन आहे, त्याच्या हातात चहा प्यायचा नाही, त्याने त्याच्या मालकाचं तुंबडी बळत बसावे, त्याने शेतकऱ्याचा बोलायचा अधिकार नाही त्याला. ज्या माणसाला शेतकऱ्याचा कळवळा असेल तर तुम्ही आधी आमची कपात का केली? बरं, गेल्या वर्षी तुम्ही म्हणता पाऊस काळ कमी, बरोबर आहे ना? तुमच्या ऊसात दिवाळीतच वाढले होते की वाळले होतं का नाही? दसऱ्यालाच ऊस आपले पिवळे पार पासाठी जात्या का नाही? मग आपल्या कार्यक्षेत्रामध्ये हक्काच्या सभासदांचा ऊस शिल्लक असताना, उभा असताना, वाळत असताना बाहेरचा गेट त्यांचा ऊस का आणला यांनी? कारखानदारीचे खरे मालक आपण आहोत. ही कारखानदारी आपल्या सभासद शेतकऱ्यांच्या मालकीची कारखानदारी आहे. जाहीरपणे आव्हान आहे मला त्यांना, तुम्ही जाणीवपूर्वक आमच्या शेतकऱ्याची अडवणूक करता, टिपराचं राजकारण करता. शेतकऱ्यांना लक्ष द्यायला पाहिजे, पोरांना तरी तरुण पिढीला लक्ष द्यायला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रामधले कारखाने 3200, 3400, 3700 रुपये भाव देतात आणि आपल्या इथला कारखाना 2600. अरे गुळ पावडरवाला 2800 द्यायला लागला ना नगदी. हा, आणि हे काय बुडवून घेते स्वतःच? 2600 रुपये देऊन बुडवून घेता का? तुमच्या बाई सांगतो की तेरणा कारखाना बंद पडलेला कारखाना 2850 भाव दिला त्यांनी. भुमरे साहेब आपले तर MD होते, त्यांचा कारखाना 3100 रुपये भाव देणार आहे. त्यांनी आता 2900 रुपये दिला तर त्यांना भाव देऊ नका म्हणून यांच्यावर दबाव आहे. दिलीप नाळेंनी 2800 रुपये भाव दिला, तिथंच बाजूला जागजीला आहे, त्यांनी 2850 भाव दिला. इथं रिद्धी सिद्धी आपला 2750 भाव द्यायला. त्यांनी काय जास्ती दिला आपल्याला? वरून काय दिले म्हणजे उपकार केला का? आमचा ऊस 3 वर्षात दोनदा नेला. याचं उत्तर द्यावं त्यात मुनिबान कोण मुनी बोलतो.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.